काय गणपती बाप्पाला साकडं घालणार आहात तुम्ही राज्यासाठी नाही मी सगळ्यांचं भलं होऊ दे आणि सगळ्यांना बुद्धी होऊ दे सर तुम्ही त्यासोबतच महाराष्ट्र सैनिकांना आवाहन करणारी पोस्ट केली आहे मराठा बांधवांना मदत करा जिथं लागेल तिथं तुम्ही जा शेवटच्या बांधवापर्यंत पोहोचा काय सांगाल महाराष्ट्र सैनिकांना नाही मी आता जे आंदोलन बघतोय मला वाटतं ते जे मराठा बांधव आहेत आपले भगिनी आहेत ते मला वाटतं एखाद दोन दिवसाची तयारी करून आलेले त्यांचं तिकडे खाणं संपलं आहे पाणी संपलं आहे त्यांचे औषधं संपली असतील तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असे तरी आपले आहेत मुंबईत आले आहेत त्यांना कुठेही एकटं नको वाटायला ही आमची भावना आहे आणि मला वाटतं की कुठेतरी दे आम्ही त्यांची मदत करूच आता आजपासून चालूच केली राज ठाकरेंवर सोबत गेले सोबत कुठे कधी गेलो आमची भूमिका आमची आहे त्याच्यावर लोकांच्या टीका असतील तर आम्ही त्याला आम्ही उत्तर देऊ त्याला बांधील नाही होत आम, आमची टीका शेवटी आमची जी भूमिका आहे ती बदलली नाहीये की शेवटी हे जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना बरोबर ना मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं तेव्हा की ते परतले आणि आता का आले तर ज्यांनी आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोक आहेत त्यांना याच्यामागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण अन्न पाणी पाणी संपलंय त्याच्यामुळे ते, ते पोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत ही आमची भूमिका ठीक आहे दिवस आहे वर्किंग डे आहे लोकलवर परिणाम होते आंदोलन दिसत आहेत वेगवेगळ्या रस्त्यावर आंदोलन दिसत आहेत आदान प्रदानावर परवानगी होत ते मला वाटतं सरकारने बघावं याचं याच उत्तर मला वाटतं सरकारने द्यावं कारण मुंबईच्या लोकांना पण त्रास होतोय आणि ते पण जी लोक आलेत ते त्यांची एक मागणी घेऊन आली त्याच्यामुळे ह्याचं मला वाटतं लवकरात लवकर उत्तर सरकारने द्यावं तुम, वाटतं नाही मला सांगा तुम्हाला टेक्निकली काय वाटतं हे आंदोलन जे मागणी करत आहेत ती टेक्निकली देऊ शकता तुम्ही दरवेळेला आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही चालवता तुम्हाला टेक्निकली काय वाटतं मला वाटतं की ह्या वेळेला तुम्ही आलाय तर मला वाटतं जे काय उत्तर आहे ते घेऊन तुम्ही परत जा जे तुमचं जे सरकार देईल जे जर दिलं तुम्हाला आरक्षण तर ते कुठे मिळणार आहे कारण शेवटी आपल्याला ते रोजगारात आणि शिक्षणात लागणार आहे ते कसं मिळणार आहे ह्याचं उत्तर तुम्ही घेऊन जावं आश्वासन घेऊन नाही मला वाट ते राज्य आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत मला वाटत नाही की त्यांची पण इच्छा असेल की मुंबईत किंवा महाराष्ट्रात काही कुठच्याही प्रकारची काही काय बोलतो आपण त्याला की वाईट काय घड अनुचित काय घडेल त्याच्यामुळे ते मला वाटतं की आपले मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील